ट्रेडिंग कंपनीमध्ये गुंतवणूक करतो असं सांगून एक्क्याऐंशी लाख रुपयांची फसवणूक केल्याप्रकरणी JAYSINGPUR येथील श्रेणिक दत्तात्रय गुरव, राहणार Green Valley Apartment, Station Road, याच्यावर JAYSINGPUR पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याबाबत विजय बाळासाहेब मानगावे यांनी JAYSINGPUR पोलिसात फिर्याद दिली आहे. या प्रकरणी श्रेणिक गुरव याला JAYSINGPUR पोलिसांनी गुरुवारी रात्री ताब्यात घेतलं आहे. आणि याबाबत JAYSINGPUR पोलिसातून मिळालेली माहिती अशी की श्रेणिक दत्तात्रय गुरव यांनी विजय बाळासाहेब मानगावे यांना चांगल्या परताव्याचं आमिष दाखवून त्यांना त्याचे समर्थ ट्रेडिंग अँड सर्व्हिसेस या ट्रेडिंग कंपनीमध्ये एकूण एक्क्याण्णव लाख रुपये गुंतवण्यास भाग पाडले. त्यातील दहा लाख रुपये विजय मानगावे यांना परत केले, मात्र राहिलेली एक्क्याऐंशी लाख रुपये रक्कम आणि त्यावरील परतावा न देता त्यांची फसवणूक केल्याची घटना चार ऑगस्ट दोन हजार तेवीस ते सोळा मे दोन हजार चोवीस या दरम्यान समर्थ ट्रेडिंग अँड सर्व्हिसेस या JAYSINGPUR कार्यालयात घडली आहे. सातत्यानं दिलेली रक्कम मागणी करूनही मिळत नसल्याने फसवणूक केल्याप्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याबाबतचा अधिक तपास पोलीस उपनिरीक्षक प्रवीण माने करत आहेत. Bureau report, S B N Marathi, Jaysingpur.